आज भारतीय जनता पार्टी, Shivsena, RPI, Shivsangram, Rasap महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉ. Sujay राधाकृष्ण Vikhe पाटील यांची व्यापारी भेट प्रचार फेरी भिंगारवाला चौक, कापड बाजार, ahmednagar येथून सुरू होऊन नेता सुभाष चौक येथे संपली. यावेळी व्यापारी बांधवांनी चांगला प्रतिसाद देत त्यांचे स्वागत केले. यावेळी shivsena उपनेते अनिल भैया राठोड, महापौर बाबासाहेब वाकळे, अभय आगरकर, नगरसेवक योगीराज गाडे, किशोर बोरा, विक्रम राठोड, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, माजी नगरसेवक संभाजी कदम, मनोज तिवारी, रावजी नागरे आदी उपस्थित होते.
नगर शहराचा मध्यभाग ही सगळी व्यापारी बाजारपेठ आहे आणि म्हणून इथले जे वेव्ज असतात किंवा इथल्या बातम्या पूर्ण जिल्ह्याभर जात असतात. पूर्वीपासून हा shivsena आणि भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. काही झालं तर 5 मिनिटामध्ये तिथं लोक जातात आणि त्यांच्या अडचणी असतील ते सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करतात. खरं म्हणजे नगर शहरामध्ये shivsena आणि भारतीय जनता पार्टी या नगर शहराच्या जनतेचा चौकीदार म्हणून या नगर शहरामध्ये उभी आहे आणि नगर शहराला दहशत, गुंडगिरी याची चीड आलेली आहे. काय झालेलं आहे म्हणजे तुम्ही पाहिलं असेल का SP office जिथं सुरक्षित नाही तिथं सर्वसामान्य मनुष्य कसा सुरक्षित राहू शकतो? जे SP office फोडतात त्यांची मजल कुठपर्यंत हे आपल्या लक्षात आली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी लोकांनी मनाची तयारी केलेली आहे का अत्यंत हुशार, ज्याला एक व्हिजन आहे, ज्याला दृष्टी आहे, लोकसभेमध्ये जाऊन नगर शहराचा विकासाचे प्रश्न मांडू शकतो असा व्यक्तिमत्व पाहिजे आणि तो सुजयदादाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला मिळालेला आहे. नगर शहराची जनता अत्यंत आनंदी आहे. खरं म्हणजे तुम्हाला सांगतो का विरोधक कोणीच राहिलेला नाही. 90% मतदान जे होईल या नगर शहरामध्ये ते भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला होईल आणि म्हणून या ठिकाणी मला खात्री आहे का maharashtra मध्ये जे लीडने येणारे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये सुजयदादा हे लीडने येणारे उमेदवार असतात.
प्रतिनिधी Pratik Shinde, bureau report, Ahmednagar.